भाजप आमदार बबनराव लोणीकर यांना वादग्रस्त वक्तव्य चांगलंच भोवलंय. लोणीकरांच्या विरोधात राज्यभरात संताप व्यक्त केला जातोय. बबनराव लोणीकरांना जोड्याने हाणले पाहिजे, लोणीकरांची चप्पी केली पाहिजे, अशी प्रतिक्रिया ओबीसी नेते नवनाथ आबा वाघमारे यांनी दिली. मुख्यमंत्र्यांनी त्यांचे कान हाणले पाहिजे, तसेच बबनराव जातीवादी आहेत असा थेट आरोप ओबीसी नेते नवनाथ आबा वाघमारे यांनी केलाय. आंतरवाली सराटी दंगल प्रकरणी चोर सोडून संन्यासाला फाशी देण्याचं काम पोलीस करत असल्याचा वास येत असल्याचं ओबीसी नेते नवनाथ आबा वाघमारे यांनी म्हटलंय. मुख्य आका आंतरवाली सराटीत आहे, त्याच्या मुसक्या पोलिसांनी आवळल्या पाहिजे, असं देखील वाघमारे यांनी म्हटलंय.
लोणीकर हे वादग्रस्त वक्तव्य करण्यामध्ये नेहमीच पुढे असतात. यापूर्वी अनेक वेळा त्यांनी वादग्रस्त वक्तव्य केले, मात्र हल्ली त्यांनी शेतकऱ्यावर परत मी तुमच्या आईची पगार, तुमच्या बापाची पगार देतो वगैरे असे वादग्रस्त वक्तव्य केले. तुम्ही कशा पद्धतीने बघाल, काय सांगा?
खरं तर सामान्य शेतकऱ्यांनी, सामान्य जनतेने, मतदारांनी अशा आमदाराला, अशा लोकप्रतिनिधीला जोड्याने हाणलं पाहिजे, याची चप्पी केली पाहिजे. कारण तुम्ही गेल्या अनेक वर्षापासून त्या भागाचं प्रतिनिधित्व करता आणि त्या भागाच्या लोकांशी तुमचे एवढे ऋणानुबंध असताना ते अनेक वर्षापासून तुम्हाला सभागृहात पाठवतात. परंतु जर तुम्ही उपकाराची भाषा जर वापरत असाल की तुम्ही काय कापूस विकून त्यांना पैसे दिलेले नाहीत, तुम्ही काय त्यांची तुमच्या घरातली सोयाबीन विकून बबनराव तुम्ही ते शेतकऱ्यांना, सामान्य जनतेला, मतदाराला पैसे देत नाहीत. तुम्ही आमदार झाले म्हणून तुमच्यात मस्ती आली का? तुम्ही आमदार झाले म्हणून तुमच्यात सत्तेची हवा डोक्यामध्ये घुसली? हे तर खरं तर मुख्यमंत्र्यांनी ह्या लोकांचे कान टोचले नाही, कान हल्ले पाहिजे. यापूर्वी सुद्धा माणिकराव कोकाटे कृषी मंत्री असताना सुद्धा शेतकऱ्याविषयी बालिश वक्तव्य माणिकरावांनी केलं. ते माणिकराव असतील, बबनराव, याला राव कोणी केलं हे आम्हाला खरं तर आम्हाला याचा विचार पडतो. कारण की हे नेहमी शेतकऱ्याविषयी, सामान्य जनतेविषयी, मतदाराविषयी गरळ ओकण्याचं जर काम करत असतील, अशा लोकांचा निषेध केला पाहिजे. अशा लोकांना मतदारसंघात फिरून दिलं नाही पाहिजे. आणि खरं तर येणाऱ्या काळात अशा लोकांच्या घरचा, घरातला जरी प्रतिनिधी कोणी एखाद्या निवडणुकीला जर उभा राहिला तर त्याला मतदान देण्याऐवजी याला जोड्याने हाणलं पाहिजे. कारण तरच या लोकांना पश्चाताप होईल, नाहीतर यांच्या मनात कायम सत्तेची मस्ती आणि सत्तेची म्हणजे हौस ही म्हणजे स्वतः यांच्यात राहणार आणि येणाऱ्या काळात हे असंच शेतकऱ्याविषयी, सामान्य जनतेविषयी, मतदाराविषयी बोलत राहणार. त्यामुळे येणाऱ्या काळात यांना आता जागा दाखवण्याची वेळ आली. त्यामुळे जनतेनं अशा लोकांना आता तात्काळ यांना जोड्याने हाणलं पाहिजे, यांची चप्पी केली पाहिजे आणि जशास तसं उत्तर दिलं पाहिजे.
पूर्वी जसं 12 बलुतेदार जे आहे कामामध्ये त्यांना बलुतं दिलं जात होतं, मात्र 5 वर्षानंतर आम्ही फक्त एकदाच बलुतं मागतोय, ते बी कमळ बटन जे दाबण्यासाठी मागतोय.
खरं तर बबनरावांच्या डोक्यात जातीवादाची हवा घुसलेली. बबनराव हे अत्यंत जातीवादी आहेत. हे कुठतरी बलुते, 12 बलुतेदार, 18 आलुतेदाराला हिनवण्याचा शब्द आहे. खरं तर बबनरावावर गुन्हे दाखल झाले पाहिजेत. जिल्ह्या जिल्ह्यात, तालुक्या तालुक्यात बलुतेदारांनी गुन्हे दाखल केले पाहिजे. कारण की तुम्ही आमचा अवमान करता, तुम्ही आम्हाला हिनवण्याचं काम करता, म्हणजे तुम्ही आमची आम्हाला जात दाखवण्याचं काम करता. त्यामुळे गुन्हे जरी दाखल नाही केले कुणी, परंतु येणाऱ्या काळात 12 बलुतेदार, 18 बलुतेदार, भटक्या विमुक्तांनी बबनरावाला येणाऱ्या काळात मतदान केलं नाही पाहिजे. यांनी काही यांच्या घरातले कापूस विकून पैसे आणलेले नाहीत, यांनी काही सोयाबीन विकून पैसे आणलेले नाहीत, यांचे पैसे लोकांनी घेतले पाहिजे. परंतु येणाऱ्या निवडणुकात यांचे पैसे घेऊन मतदान ज्याला करायचं त्याला केलं पाहिजे, परंतु बबनरावांना मतदान, बबनरावाच्या कुटुंबातल्या कोणाही व्यक्तीला येणाऱ्या काळात मतदान लोकांनी केलं नाही पाहिजे असं मला वाटतं.
आंतरवाली प्रकरणामध्ये जे आहेत आणखी बरेचसे आरोपी त्यामध्ये पोलिसांनी अद्यापही पकडलेले नाहीये.
खर तर पोलीस यंत्रणा चोर सोडून संन्यासाला फाशी देण्याचं काम करत असल्याचा मला वास येतोय. कारण ज्या माणसामुळं राज्यामध्ये दंगली घडल्या, ज्या माणसामुळं घरं जाळण्याचं काम झालं, ज्या माणसामुळं हॉटेल जाळण्याचं काम झालं, ज्या माणसामुळे बीड जाळलं, ज्या माणसामुळे जाती जातीत तेढ निर्माण झालं, ज्या माणसामुळं अनेक लोकांना मारहाण झाली, गोरगरीब 12 बलुतेदार 18 बलुतेदारांच्या लोकांना मारहाण झाली, त्याचा जो मोरक्या आहे त्याचा मुख्य आका अंतरवाली सराटीत आहे. खरं तर त्याच्या मुसक्या आवळल्या पाहिजे. तुम्ही विनाकारण आसपासच्या गोरगरीब लोकांना टार्गेट करण्यापेक्षा त्या मुख्य आकाला तुम्ही अटक करा, सगळ्या गोष्टीचा आवाज बंद व्हायला जाईल, राज्यातील जातीवाद बंद होऊन जाईल. त्यामुळे येणाऱ्या काळात गृह विभागाने आणि माजी गृहमंत्री आणि मुख्यमंत्र्याला विनंती, तुम्ही गोरगरिबांना टार्गेट करण्यापेक्षा चोर सोडून संन्यासाला फाशी देण्या पाहिजे. मुख्य आक्याला तुम्ही टार्गेट करा, मुख्य आक्याला तुम्ही तात्काळ अटक करा, त्याच्यावर गंभीर स्वरूपाचे गुन्हे आहेत, परंतु तुम्ही त्याचा लाड पुरवणं बंद करावं.